नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, मग एक व्हिडिओ टाकला, डिलीट झाला, करावाच लागला. चांगली बातमी होती, आनंदाची बातमी होती. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना भेटण्यासाठी आपलं शिष्टमंडळ गेलेलं होतं, परंतु दुर्दैवानं त्या ठिकाणी मुंबईची ट्रॅफिकच इतकी भारी आहे की मंत्रालयापर्यंत पोहोचायला थोडासा उशीर झाला आणि अगदी आपली टीम त्या ठिकाणी पोहोचली आणि शिंदेसाहेब काही एका महत्त्वाच्या कामासाठी त्या ठिकाणाहून बाहेर पडले. म्हणजे एक दोन क्षणाच्या विलंबामुळं त्या ठिकाणी आजची जी भेट होती माननीय उपमुख्यमंत्री महोदयांची ती टळलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचे जे मुख्य सचिव आहेत तर त्यांनाच भेटायला शिवसेनेचे सुद्धा सचिव आहेत ते, त्यांना भेटायला माननीय चाकूरकर साहेब गेलेले होते. त्यांच्यासोबत प्रशिक्षणार्थी होते. त्यांना भेटल्याच्या नंतर एक कुठेतरी सकारात्मक दिशा वाटत होती आणि सायंकाळपर्यंत तसं झालंसुद्धा. आणि सायंकाळी माननीय शिंदे सरांचा त्या ठिकाणी कॉल आला आणि आपलं सर्व शिष्टमंडळ त्या ठिकाणी शिंदे साहेबांना भेटायला गेलं, परंतु दुर्दैवाने मी सांगितल्याप्रमाणे तसं झालेलं आहे. अनेक विद्यार्थ्यांनी जॉईनिंग आता करायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी सर्वांनी जॉईन करायचं आहे. जॉईनिंग करताना जर काही अडचण आली तर थोडंसं थांबायचं आहे. काही आस्थापनांना सूचना प्राप्त झालेल्या आहेत, काही आस्थापनांना सूचना प्राप्त व्हायच्या बाकी आहेत, त्यांनासुद्धा लवकरच माहिती मिळणार आहे. त्यामुळं घाई गडबड करू नका. पुढच्या 8 दिवसामध्ये सर्व विद्यार्थ्यांच्या जॉईनिंग होतील. मुंबईच्या आझाद मैदानावरती आंदोलन उपोषण सुरूच आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची माघार घेतलेली नाही आहे. बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील, अनुप चव्हाण सर असतील, हरिभाऊ राठोड सर असतील, यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. आंदोलन कुठेही थंड पडलेलं नाही आहे. सरकारसोबत ज्या वाटाघाटी करायच्या आहेत त्या सुरूच आहेत. काल माननीय मंगलप्रभात लोढा साहेब यांची भेट आदरणीय चाकूरकर साहेबांनी घेतलेली आहे. चाकूरकर साहेबांनी सर्व विषय माननीय मंत्री महोदयांच्या लक्षात आणून दिला, परंतु नेहमीप्रमाणे जे व्हायचं ते झालं. माननीय मंगलप्रभात लोढा साहेब यांचं एकंदरीत वागणं कशा पद्धतीनं आहे तर हे आता प्रशिक्षणार्थ्यांना वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आधीची जी त्यांची वाक्य होती त्याच वाक्यांची री त्यांनी कालसुद्धा ओढलेली आहे, त्यामुळं वेगळं काहीच झालेलं नाही आहे. परंतु या संदर्भामध्ये माननीय एकनाथरावजी शिंदे ज्यांनी निवडणुकीच्या नंतर लाडक्या भावांना पोरकं करणार नाही अतिशय महत्त्वाचं विधान केलेलं होतं, ज्यांच्यामुळं मागच्या कॅबिनेट बैठकीमुळे मध्ये खऱ्या अर्थानं 5 महिन्याचा कार्यकाळ वाढण्याचं चिन्ह त्या ठिकाणी दिसत होतं आणि ते तसंच झालं. विधान परिषदेमध्ये घोषणा करताना देखील त्यांनी असं म्हटलेलं नाही की 5 महिन्यानंतर तुम्ही आमच्याकडे येऊ नका. त्यामुळं माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी स्वतः गरिबी भोगलेली आहे, गरिबी काय असते, गरिबीतून बाहेर कसं पडावं, त्याच्यासाठी संघर्ष कसा करावा लागतो, याबद्दलची सर्व माहिती माननीय शिंदे साहेबांना आहे. गरिबांबद्दलची आस्था आणि कणव त्यांच्या मनामध्ये आहे आणि म्हणून आजची भेटी खूप महत्त्वाची होती. मला ज्यावेळेस माहिती झालं, प्रशिक्षणार्थ्यांनी माहिती दिली की साहेब शिंदे साहेबांना भेटायला <clears throat> मुलं जात आहेत, मी लगेच व्हिडिओ टाकला, आनंदाची बातमी. अनेकांनी कमेंट केल्या की सर अहो फक्त शिंदे साहेबांना भेटायला चाललेत मुलं, मग आनंदाची बातमी कशी काय होऊ शकते? परंतु माझ्या मनामध्ये एवढा विश्वास आहे की शिंदे साहेबांपर्यंत जर विषय जात असेल तर शिंदे साहेब इतके सहानुभूतीने प्रत्येकाचा विचार करणारा माणूस आहे. अहो, ज्या व्यक्तीनं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्रीपद भूषवल्याच्या नंतर सातत्यानं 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 काम केलं आणि महाराष्ट्राच्या इतिहासात निघणार नाहीत असे 2.5 वर्षाच्या काळामध्ये त्यांच्या कारकिर्दीमध्ये GR निघालेत. अनेक थांबलेल्या योजना होत्या, अनेक थांबलेली विकास कामं होती, त्यांच्या कार्यकाळामध्ये सुरू झाली. अर्थव्यवस्थेला चालना देणारं व्यक्तिमत्व म्हणजे शिंदेसाहेब. असं वाटलं नव्हतं की इतके शांत संयमी स्वभावाचे शिंदेसाहेब इतकं अफलातून काम करतील, परंतु माननीय शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी अनेक कामांना बळकटी दिली आणि आपण कशा पद्धतीने विकास करू शकतो हे त्यांनी दाखवून दिलं. आणि मग त्यांच्या चेहऱ्यावरती जी पुढची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये महायुतीला प्रचंड यश मिळालं. यामध्ये सुद्धा शिंदे साहेबांचा वाटा हा खूप महत्त्वाचा होता. आणि म्हणून आज ज्या वेळेला आपले प्रशिक्षणार्थी माननीय शिंदे साहेब यांना भेटायला चालले होते, मला खरंच खूप खूप जास्त आनंद झाला होता की शिंदे साहेबांनी ज्या अर्थी भेटायला बोलवलं त्या अर्थी काही ना काही निर्णय होणार किंवा काही ना काही सकारात्मक बातमी मिळणार. आज भेट झालेली नाही, परंतु उद्या हमखास भेट होईल. या संदर्भामध्ये चाकूरकर साहेबांशी सुद्धा आपलं बोलणं सुरू आहे. त्यांच्यासोबत जो झालेला संवाद असेल तो सुद्धा मी तुम्हाला लवकरच कळवतो. लवकरच चाकूरकर साहेबसुद्धा लाईव्ह येतील. प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येनं आज आझाद मैदानावरती उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये, त्यांच्या सहकार्यानं, त्यांच्या उपस्थितीमुळं या आंदोलनाला बळ मिळत आहे. अनेक विद्यार्थी निगेटिव्ह कमेंटसुद्धा करतात, आमच्यावरती सुद्धा कमेंट करणारे आहेत. मलासुद्धा म्हणतात की सर तुम्ही लाखो रुपये कमवत आहात. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न नाही की कोण किती कमवत आहे, प्रश्न हा आहे की प्रशिक्षणार्थींचा कार्यकाळ वाढतो की नाही. मी सुद्धा स्पष्टपणे सांगतो की सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन. तर जे विद्यार्थी आम्हाला निगेटिव्ह कमेंट करतील तर त्यांचा काही शाल आणि श्रीफळ देऊन तर सत्कार होणार नाही, त्यांना त्यांच्याच भाषेमध्ये उत्तर मिळेल. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्यापर्यंत अचूक माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. ज्यांचा विश्वास आमच्यावरती असेल त्यांनी आमचे व्हिडिओ पाहत चला. ज्यांना असं वाटत असेल की यांचे व्हिडिओ चुकीचे आहेत, हे लाखो रुपये कमवत आहेत, अशा लोकांनी स्वतःचं यूट्यूब चॅनल खुशाल सुरू करा आणि मग त्याच्यामधला RPM आणि CPM कशा पद्धतीनं काम करतो याचंसुद्धा भान आणि त्याचा अभ्याससुद्धा अशा लोकांनी करणं अपेक्षित आहे.
प्रशिक्षणार्थींचा हा लढा निश्चित यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही अशी माझ्या मनामध्ये तरी पूर्ण खात्री आहे, कुठलीही शंका नाही. जे लोक म्हणत होते की कार्यकाळ वाढणार नाही, त्या सर्व निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांच्या कानाखाली जाळ 10 आणि 11 मार्च रोजी निघालेल्या GRने करून दाखवलेला आहे. ज्या आस्थापनांनी विद्यार्थ्यांना असं म्हटलं की तुमचा एक दिवस देखील वाढणार नाही, ही सडक छाप योजना आहे, तेच प्रशिक्षणार्थी आता पूर्ण 11 महिन्याचा कालावधी पूर्ण करणार आहेत प्रशिक्षणाचा. आणि म्हणून कुशल मनुष्यबळ आणि अर्धकुशल मनुष्यबळ होण्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा 10 आणि 11 तारखेचा GR आहे. दुर्दैवानं आपल्याला रोजगाराभिमुख GR पाहिजे होता, तो निघालेला नाही आहे, परंतु त्यासाठी असणारी लढाई थांबलेली सुद्धा नाही आहे. त्यामुळं निश्चितच आपला हा लढा हमखास यशस्वी होईल. यासाठी माननीय हरिभाऊ राठोड साहेब, माननीय चव्हाण साहेब, माननीय चाकूरकर साहेब आणि एक नाव आपण विसरता कामा नये, ते म्हणजे तुकाराम बाबा. सर्व प्रशिक्षणार्थी प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये असलेल्या प्रशिक्षणार्थी त्यांनीसुद्धा प्रचंड मेहनत केलेली आहे. तालुक्याच्या ठिकाणी जिल्हे मोर्चे काढले, जिल्ह्याच्या ठिकाणी मोर्चे काढले, शेवटच्या क्षणापर्यंत हार मानली नाही, अजूनसुद्धा ते हार मानायला तयार नाहीत. या मोर्चाच्या यशस्वी आयोजनामध्ये लाडक्या बहिणींनी खूप महत्त्वाची भूमिका बजावली, त्यामुळं त्यांचंसुद्धा करावं तेवढं कौतुक आणि मानावे तेवढे आभार कमी आहेत. चाकूरकर साहेब असतील, मागच्या 3 तारखेपासून ते मुंबईच्या आझाद मैदानावरती आहेत. खऱ्या अर्थानं वेळ कोणीही देऊ शकतो, परंतु तन मन धनाने अर्पण झालेली ही माणसं आहेत, यांना करावा तेवढा सॅल्यूट कमी आहे. तुकाराम बाबांनी सुद्धा तन मन धनाने या आंदोलनामध्ये सहभाग घेतला. चाकूरकर साहेबांनी सुद्धा तन मन धन अर्पण करून या ठिकाणी विद्यार्थ्यांचा प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचललेली आहेत. त्यामुळं यश आणि अपयश ह्या दोन्ही गोष्टी बाजूला ठेवून प्रामाणिक प्रयत्नांची पराकाष्ठा करणाऱ्यांच्या पाठीमागे जर आज प्रशिक्षणार्थी उभे राहिले तर येणारा काळ आपलाच असेल, ही गोष्ट मात्र तेवढीच खरी आहे. बाकी निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांना पैसे लागत नाहीत, 1.5 GB डेटामध्ये लाखो कमेंट करता येतात. खूप खूप धन्यवाद.